केंद्र सरकारची ही योजना आहे मी वर्तमानपत्रातून वाचलं होतं तीनशे युनिटच्या च्या पुढेच वापर होता आमचा स्वयं ऊर्जा शाश्वत ऊर्जा हे त्यांचं ध्येय वाक्य आणि आपलं सोलर ऊर्जेचं काम पण झालं आणि आपली जागा पण गेली नाही जो मोठा बोजा होता लाईट बिलाचा तो आमचा कमी झालेला आहे लॉंग लाईफ फायदा झाला नमस्कार माझे नाव कुंडली किसन गलांडे ही जी सौर ऊर्जा सौर प्रोजेक्ट आहे याबद्दल आम्हाला केंद्र सरकारची ही योजना आहे मी वर्तमानपत्रातून वाचलं होतं आणि मी पण शोधत होतो आणि मला नलवडे साहेबांची ओळख झाली आणि मी त्यांच्यासह ही सर्व माहिती त्यांच्याकडून विचारून घेतली आणि नलवडे साहेबांनी या प्रोजेक्टबद्दल मला माहिती सांगितली मला समाधान झालं आणि तीन चार महिन्यापूर्वी हा प्रोजेक्ट त्यांनी कंप्लीट केला आता मार्च एप्रिलमध्ये आपल्याला तर कल्पना आहे मेमध्ये उन्हाळा नळा कसला असतो ते तीन मजली आमचं घर आहे तीनशे युनिटच्या पुढंच वापर होता आमचा त्याच्यामुळे पाच हजाराच्या पुढंच बिल येत होतं मग आणि आम्हाला नालवडे साधने चांगलं सोलो सांगितलं आहे आणि अगदी थोडक्या वेळात त्यांच्या टीमनी ऊर्जा शाश्वत ऊर्जा हे त्यांचं ध्येय असते कंपनीचं ते त्यांनी त्याला साजेचं काम केलं आणि आणि प्रोजेक्टबद्दल कुठलीही काही अर्थ नाही एकदम व्यवस्थित प्रोजेक्ट चालू आहे आणि खूप समाधानी आहे लाईट बिल ला आता पूर्णपणे बंद झालेलं आहे जो मोठा बोजा होता लाईट बिलाचा तो आमचा कमी झालेला आहे तर त्यांनी सांगितलं की इलिमिटेड तुम्ही शेड करा की जेणेकरून तुमची खाली जागा तुम्हाला येईल त्यांची सूचना मी मान्य केली मला अतिशय आनंद वाटतो की इलिमिटेड शेड मिळं की आमची कुठलीही जागा वाया गेली नाही आणि खालच्या जागेचा आम्हाला पण पुरेपूर वापर करून घेत येतो आणि आपलं सोलर ऊर्जेचं काम पण झालं आणि आपली जागा पण वाया गेली नाही आणि हे लाईफ लाँग प्रोजेक्ट झाला आहे त्याच्यामुळे त्याचं पण एक मानसिक समाधान निश्चितच आहे चार किलो वॅटचा प्रोजेक्ट आहे आम्हाला आणि ह्याला सबसिडी आहे अठ्याहत्तर हजार सबसिडी साठी जे काय डॉक्युमेंट करायचं होतं ते पण त्या टीमने उत्कृष्ट पूर्ण केलं की ह्या प्रोजेक्टचं लाईफ पंचवीस वर्ष आणि त्याचे देखभाल पण ते करणार आहे पंचवीस वर्ष म्हणजे भरपूर मोठा पिरियड झाला त्याने आपले सगळे पैसे वसूल होतील जो काय आपण खर्च केला इन्व्हेस्टमेंट हे आता ज्वलंत प्रश्न निर्माण झालेले तर या ज्वलंत प्रश्नाला सोलर ऊर्जेचा प्रोजेक्ट बसून हातभार लावू शकतो त्याच्यामुळे हरित क्रांती होईल पर्यावरणाचं रक्षण होईल झाडांचं रक्षण होईल म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्याला हातभार लावा आणि हरित ऊर्जा हा आप प्रोजेक्ट आपल्या करायला काही हरकत नाही असं मी सर्वांना आव्हान करतो पुढच्या पिढीचाही विचार करूनच आम्ही केलेले की आपला लॉंग लाईफ फायदा झाला पाहिजे